संडास यामध्ये मी निवेदक, शिक्षक खोटे, त्यांची पत्नी सुलोचना, म्हातारी शेजारी, तिचा नातू नामू, गावातील सुशिक्षित नागरिक श्रीपतराव, त्यांची पत्नी नातू शामू, काही प्रसंगानुसार आलेले म्हातारे कोतारे आणि असेच पोट्टे सोट्टे. मागच्या दोन हजार पाच वर्षांपासून हागणदारी मुक्त ग्राम हा अभियान सुरू झाले आहे. त्यामुळे मी या कथेची निवड केली आहे. सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्याने प्रेमपत्र देऊन कामात झुंपलेले असते. तेव्हा खेडेगावातील लोकांची मानसिकता, अज्ञान, गरिबी, शिक्षणाचं वाटोळं, शेतकऱ्यांची दैन्यावस्था आणि ज्या खेडेगावात संडास म्हणजे काय हे माहीतच नाही त्या खेडेगावातील लोकांनी संडास बांधण्या अगोदर आणि नंतर घडलेले घडणारे काही सत्य तर काही काल्पनिक प्रसंग मी आपल्यासमोर या कथेतून मांडण्याचा प्रयत्न करते. गावात सरपंचांच्या अध्यक्षतेखाली सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांची हागणदारी मुक्त ग्राम करण्यासाठी बैठक होते. सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना घरे वाटून दिली जातात. खेडेगावातील लोक सायंकाळी घरी परततात आणि खोटे शिक्षक कुटुंबांच्या नावाच्या यादीची पुट्टुळी घेऊन घराबाहेर पडतात. तेव्हा त्यांच्या शेजारची म्हातारी त्यांच्या पत्नीला म्हणते, सुलोचना, ए सुलोचना, मास्तर या टेमला कोठे चालले माय? आजी ते संडासाठी जात आहेत. तेवढ्यात आजीचा नातू नामू म्हणतो, धंदातला म्हणावं तर गुरुदीन हातात तांब्या बी देतना, तमलेल बी देतना. आम्ही मानावर तिथे थेलेला गेल्यावर तिथं पाणी नेतलं तर तवा तवा धोत्यानं तांबा गावतो. आता गुरुदी काय कागदाना? तेव्हा सुलोचना म्हणते, गप्पा बाईस, ही छोटी मुलं ना कधी काय बोलतील याचा नेम नाही. तेवढ्यात म्हातारी म्हणते, त्याच तरी काय चुकलं माय, आता संडासाचं साधन दिसना म्हणून ते म्हणायले. आजी तसं नाही, ते स्वतः संडासाला जात नाहीत. तेवढ्यात नामू म्हणतो, मग बाई बाई गुलुदी थोता धंदातलं जात नाहीत म्हणलं तैला आलं होत आहे, तुम्हाला तैला लावतात की काय? नामू आता मात्र अतिच होते हा. आजी ते गावातील लोकांना घरीच संडास करा हे सांगायला गेलेत. माय सुलोचना, आम्ही लहानपणी शाळेत जात होतो तेव्हा आमचे मास्तर म्हणायचे, रस्त्यावर संडासाला न बसता रस्त्याच्या कडला बसा. आणि आताचे मास्तर म्हणायले घरातच बसा, मग खाल्ल्या ताटात. आजी तसं नाही, घ- घरात संडास करा म्हणजे अगदी कमी जागेत कमी खर्चेत शोषखड्डा करून संडास बांधा व त्याचा वापर करा हे सांगायला गेलेत. असं वय बरं झालं माय, आमच्या तर सकाळ सांज रस्त्याच्या कडला उठा बशा करता करता जलम गेला. आता हे सुख या सुना नातीला मिळालं तर बरं होईल.
खोटे शिक खोटे मास्तर त्यांना दिलेल्या यादीतील कुटुंबांच्या सदस्यांना भेटी देतात व माहिती सांगतात. प्रत्येकाने आपापल्या घरी संडास बांधून त्याचा वापर केला तर गावात दुर्गंधी पसरणार नाही, रोगराई पसरणार नाही, गाव स्वच्छ व सुंदर राहील. यापुढेही ज्यांच्याकडे संडास नसेल त्यांना ग्रामपंचायतीचे कोणतेही प्रमाणपत्र मिळणार नाही, त्यांच्या सातबाराही मिळणार नाही, त्यांच्या मुलांच्या शिक्षणात अडचणी येतील. त्यांच्या मुलाला मुलगी देणारा पाहुणा तुमच्याकडे संडास आहे की नाही हे पाहूनच मुलगी देईल. अशा प्रकारची माहिती सांगत ते श्रीपतरावांकडे जातात. श्रीपतरावांकडे ही त्यांची तिसरी चक्कर असते. श्रीपतराव मास्तराला पाहिल्याबरोबर खोटे भडकतात आणि म्हणतात, का हो मास्तर, तुम्हाला काही कामधंदा आहे का नाही? इथे चटणीला मीठ नाही की भाकरीला पीठ नाही आणि मला संडास करा. कशाला संडास करा? हो, महाराष्ट्रात शेकडो शेतकरी आत्महत्या करायली, त्यांच्यासाठी उपाययोजना करायचं त्याला सोडून आणि निघाले संडास करायला. आणि काय हो, आम्ही आमची मुलं तुमच्याकडे शिक्षणासाठी पाठवतो, त्यांना शिकवण्यामध्ये डोकं घालायचं त्याला सोडून आणि या संडासात का डोकं घालताय? अहो श्रीपतराव, आम्ही जर हे काम नाही केलं तर आमचा या महिन्याचा पगार मिळणार नाही. अरे पगार पगार पगार, आम्हा शेतकऱ्यांना का दर महिन्याला पगार मिळतो का? आमच्या शेतकऱ्याचं उन्हाळ्यात उन्हानं गेलं, पावसाळ्यात महापुरानं गेलं, त्याची नुकसान भरपाई करण्याचं दिलं सोडून आणि आमच्या पुढे संडासाचं खोळ उभं केलं. तेवढ्यात घरातून श्रीपतरावांची पत्नी बाहेर येते आणि म्हणते, धनी तुम्ही मास्तरासनी लय बोला, मास्तरासनी एवढ्या चकरा मारल्या ते आपल्या भल्यासाठीच की, आता काय बी झालं तरी संडास बांधायचा. श्रीपतरावही सुशिक्षित असल्यामुळे तयार होतात आणि मास्तरांना अंगणातील मोकळी जागा दाखवत म्हणतात, बरं मास्तर, एवढ्या जागेत खड्डा करता येईल का? पहा बरं. तोच शेवटची खटका मोजत असलेली श्रीपतरावांची आई म्हणते, बापू शिरपती खड्डा कशासाठी म्हणायला माय? काही नाही माय, हे तुझ्यासाठी सोय करतो. तेवढ्यात म्हातारी गळा काढते, बापू मी तुम्हाला लहानच मोठं केलं, आता माझे हातपाय बसले तर म्हणून मी तुम्हाला जड झाले की काय, मला जितेपणीच पुराया निघाले तर माय. आजीने वेगळा अर्थ घेतला हे शिक्षकांच्या चटकन लक्षात येते. ते आजीला समजावून म्हणतात, आजी गैरसमज करून घेऊ नका, तुम्हाला संडासाठी बाहेर जाण्याचा त्रास होऊ नये म्हणून घरीच संडास बांधायचा, त्यासाठी खड्डा करायचा. मिशीला पीळ तेच श्रीपतराव म्हणतात, बरं मास्तर, याला किती खर्च येईल? काही नाही, दोन तीनशे विटा, थोडी रेती, एक सिमेंटचं पोतं, एक पाईप आणि एक कोंबडं, बस. श्रीपतरावांचा चार पाच वर्षांचा नातू अंगणात खेळत असतो. कोंबडं हा शब्द त्याच्या कानी पडतो तो श्रीपतरावांजवळ धावत येतो आणि म्हणतो, बाबा बाबा तुम्ही म्हणले ते आपण मालतली तोंबलं ताऊ नाही म्हणून. तेव्हा शिक्षक त्याला समजावतो, बेटा ते खायचं कोंबडं नाही रे, ते संडासाच्या सीट खाली ठेवायचं कोंबडं असतं असतं. तेवढ्यात श्रीपतरावांचा नातू म्हणतो, मग गुलुती गुलुती मी थंदात मध्ये थंदा त्याला बदलवते, ते मला खालून तुतू तुतू तोच नाही माझी. तो श्रीपतराव रागावतात आणि आपल्या पत्नीला उद्देशून म्हणतात, ए या कार्ट्याला जरा मध्ये नाही बरं, ही लहान मुलं कधी काय बोलतील असा नेम नाही. दुसऱ्या दिवशी श्रीपतराव तालुक्याच्या गावी जातात. तिथून संडासासाठी लागणारं सर्व साहित्य घेऊन येतात. संडासाचं बांधकाम पूर्ण होतं. नवीन संडास असल्यामुळे वापरण्याची सर्वांनाच उत्सुकता. घरात तिघ जण लहान लेकरं असतात. मला आधी मला आधी म्हणून भांडण करतात. मनाबाई मोठ्यांच्या समजूत काढतात. एकाला इकडं तोंड करून बसवतात, दुसऱ्याला तिकडं तोंड करून बसवतात. रोज रस्त्याच्या कडेनं लांब लांब बसणारी लेकरं आज एकाच वेळी एकाच संडासामध्ये भिडून बसल्यामुळं घासून घासून शिरबीड करतात. मनाबाई त्यांना रागावतात, मारतात, धुतात, पुसतात आणि स्वतः संडासामध्ये संडासाला जाऊन बसतात. संडासाचा पहिल्या दिवशी आलेला अनुभव दुसऱ्या दिवशी शेजारणीला सांगतात. माय कमले, काय सांगू तुला संडासाची पाचगत. नाही संडास भालला म्हणून संडास रोखून धरलेली. संडासात गेली, संडासाला बसले तर नुसतं ढर ढर आवाज यायला लागला. मामा जवळ ढर चहा पीत बसले होते. लई लाज वाटू लागली बघ. तशी चुकले झाडण्याचं निमित्त करून शेतात गेले. तिथं मोकळ्या मनानं पोटरी कामं करून आले. परीक आता सवय झाली, तसं काही वाटेना झाले. आत्याबाईची मामांजीची सोय झाली. तेव्हा कमली म्हणते, बरं झालं माई तुम्ही भांडला, मी बी माझ्या मालकाला भांडायला लागले. म्हणून महिलांनो, मुलींनो आणि तरुणींनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरी संडास बांधायला हवा. आणि पुरुषांनो, तुम्ही भांड्यांची आपत आदळआपट होण्याची वेळ येऊ देऊ नका. आणि तरुणींनो, तुम्ही जोडीदार निवडत असताना त्यांच्याकडे संडास असेल तरच पसंती कळवा, कारण हागणदारी मुक्त ग्राम हा भारतीय नारीसाठी सर्वात मोठा सन्मान आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरी जाऊन करा संडास संडास संडास. धन्यवाद.